वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे त्रस्त झालेल्या हिवरा संगम येथील नागरिकांनी चक्क महावितरणच्या कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायत कार्यालयात दोन तास डांबून ठेवले. अनंतवाडी वीज वितरण उपकेंद्र अंतर्गत येणाऱ्या हिवरा संगम येथे अघोषित भारनियमाने कहर केला असून कुठे साधा फॉल्ट जरी झाला तरी तासन तास वीज पुरवठा खंडित केला जातो. नागरिकांना पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी वनवन भटकावे लागते. तसेच पीठ गिरण्या व अनेक छोटे मोठे उद्योगधंदे यामुळे बंद असल्याने या उद्योगधंद्यावर उदरनिर्वाह असलेल्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. सध्या उन्हाचा पारा वाढत असून वाढत्या तापमानामुळे अंगाची लाही लाही होत असून उकाड्यामुळे घामाच्या धारा वाहू लागल्या आहेत. अशातच वीज नसल्याने कूलर पंखे सुद्धा बंद आहेत. यामुळे गरोदर महिला, लहान बालके, वयोवृद्ध नागरिक, हृदय हृदयरोग, उच्च रक्तदाब असलेले रुग्ण यांना नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. हिवरा संगम येथे महावितरणच्या अनागोंदी कारभाराने एक प्रकारे कळसच गाठला असून विजेची समस्या प्रमुख समस्या म्हणून गावकऱ्यांसमोर उभी राहिली आहे. याबाबत गावकऱ्यांनी अनेक वेळा आंदोलने केली, तसेच महावितरणच्या अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे विजेची समस्या सोडविण्याची मागणी सुद्धा केली, परंतु महावितरणच्या अधिकाऱ्यांनी याकडे साफ दुर्लक्ष केल्याने अखेर गावकऱ्यांच्या संतापाचा उद्रेक होऊन वरिष्ठ वीज तंत्रज्ञ सतीश जाधव व प्रधान वीज तंत्रज्ञ भांडवले यांना विजेच्या समस्याबाबत चर्चा करण्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात बोलविले, परंतु त्यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने गावकऱ्यांनी त्यांना ग्रामपंचायत कार्यालयात कोंडून ठेवले व महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत माहिती देऊन गावकऱ्यांच्या समस्या सोडविण्यासाठी येण्याची विनंती केली, परंतु तब्बल दोन तास उलटूनही कोणत्याच अधिकाऱ्याने याची दखल घेतली नसल्याने गावकऱ्यांनी कर्मचाऱ्यांना न सोडण्याचा निर्णय घेतला. अखेर महागाव पोलिसांना याची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद सरकटे आपल्या पथकासह ग्रामपंचायत कार्यालयात पोहोचले व त्यांनी कार्यालयाचे कुलूप फोडून या कर्मचाऱ्यांना मुक्त केले. परंतु गावकऱ्यांच्या समस्यांवर कोणताच तोडगा न निघाल्याने गावकऱ्यांच्या पदरी निराशाच पडली.